एक शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसणारा हे आर्थिक बजेट झालेलं आहे. त्यांनी ज्या काही गोष्टी याच्यात घोषणा केलेल्या आहे किंवा कृत्रिम म्हणजे AI टेक्नॉलॉजीचा वापर या शेतीत करणार आहे 50,000 एकरपर्यंत, 1,50,000 शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे, 1 लाख एकरवर त्याचा फायदा होईल. पण ही काही योजना काही खरी नाही आहे, हे निव्वळ खोटं बोलणं आहे. त्यानंतर 2 वर्षात 500 कोटीचा निधी शेतीला कशाला देणार आहे? इकडे शेतीच्या प्रत्येक मालावर GST कर लावलेला आहे. त्यांनी स्प्रिंकलर घेतलं, त्यांनी ट्रॅक्टर घेतला का, त्यांनी अजून कोणती वस्तू घेतली का, बियाणापासून सर्व कर भरावा लागतो. त्यानंतर जो महत्वाचा मुद्दा जो होता तो कर्जमाफीचा, तो कर्जमाफीचा यांच्या अजेंड्यात, महायुतीच्या अजेंड्यात यांनी घोषणा केली होती आणि यांनी कर्जमाफी केली नाही. ही येऊन जाऊन इकडे तिकडे आम्ही लाडक्या बहिणीला 35,000 कोटीची तरतूद केली आहे म्हणते आणि शेतकऱ्यांना एकाच टायमाला जर कर्जमाफी दिली तर 44-45 हजार कोटीत ती कर्जमाफी एकमुस्त होऊन जाईल. पण हे शेतकऱ्यांना यांना कुठेही कर्जमाफी द्यायची नाही किंवा शेतकऱ्यांना डेव्हलपमेंट शेतकऱ्यांची होऊ द्यायची नाही. शेतकऱ्यांना यांना संपवायचं आहे आणि संपवून शेतकरी हा भारतातला नष्ट करायचा आहे. का ज्या शेतकऱ्यांच्या भरोशावर GDP देशाचा ठरला जातो आणि शेतकरीच आपल्या भारताची एक कणा आहे, देशाचा कणा आहे, तो अर्थकारणात सर्वात मोठा जर घटक असेल तो शेतकरी आहे. आता जर यांनी ज्याही योजना दिल्या आहे, समजा कृषी पंपांना 7.5 पॉवर पर्यंतच्या कृषी पंपांना मोफत वीज जोडणी योजना, एकीकडे हे म्हणतात की आम्ही मोफत वीज जोडणी योजना देऊ आणि एकीकडे हे सोलरची सक्ती करू राहिले. ज्या शेतकऱ्यांनी विद्युतचे डिमांड भरलेले आहे त्या गेल्या 2 वर्षात त्यांना अजूनपर्यंत वीज कनेक्शन देण्यात आलेलं नाही आहे. ह्या अशा फोकणाऱ्या खोटे खोटे आश्वासनांनी दिले आहे. नानाजी देशमुख अंतर्गत कृषी प्रकल्पांतर्गत 351 कोटीची तरतूद करण्यात आलेली आहे. की यासाठी जर शेतकऱ्यांना तरतूद करायची आहे, कमीत कमी 1000 2000 कोटी रुपये लावायला पाहिजे नव्हते या प्रकल्पासाठी. निदान काहीतरी शेतकऱ्यांचं भलं झालं असतं. 351 कोटीमध्ये शेतकऱ्यांचं काय भलं होणार आहे? तसंच यांनी पाणी पुरवठ्याला सांगितलं का पाणी पुरवठ्याला आम्ही एवढा योजना देऊ. आज पहा तुम्ही गेल्या 2-3 वर्षाच्या आधी आणि या वर्षाचा पाणीपट्टी टॅक्स पहा, जो कॅनलचा किंवा नदीवरून जे पाणी शेतकरी घेतात, 250 पट यांनी तो टॅक्स वाढवलेला आहे. तो टॅक्स तरी माफ करायला पाहिजे नव्हता. असं हे शेतकऱ्याविषयी असलेलं खोटारडं बजेट यांनी आज घोषणा केलेली आहे आणि हे बजेट शेतकऱ्यांच्या हिताचं अजिबात नाही आहे आणि शेतकऱ्यांना यांना कोणत्याही परिस्थितीत पुढे जाऊ द्यायचं नाही आहे. तसेच आपण या बजेटमध्ये दुसरी बाजू पाहिली असेल की रस्ते विकासासाठी फार मोठे पैसे दिलेले आहे. म्हणजे त्यांचं जास्तीत जास्त लक्ष ठेकेदारांवर आहे. शक्तीपीठ, पुन्हा ते गडचिरोली जिल्ह्यात 500 कोटी रस्ते विकास आणि बांधकाम इन्फ्रास्ट्रक्चर तेही गरजेचं आहे, पण ते एवढं गरजेचं नाही जेवढा गरजेचा शेतकरी आहे.
आज जे अर्थसंकल्प अजित पवार साहेबांनी घोषणा केली, समजा अर्थसंकल्प मांडलं, ते अतिशय शेतकऱ्यांसाठी फसवं अर्थसंकल्प आहे ते. कारण ज्या आशेने शेतकरी बघत होता की कर्ज माफ होईल, तर ते कर्ज काही त्यांनी माफ केलं नाही आणि अशा भरपूर योजना दिल्या, त्या सगळ्या योजना फार फसव्या आहे. कृषी पंपाला 7.5 हॉर्सपॉवरपर्यंत आता वीज माफ वगैरे, पण ते 12 घंटे तुम्ही शेतकऱ्यांना वीज देण्यापेक्षा, ती माफी देण्यापेक्षा 24 तास तुम्ही वीज द्या शेतकऱ्यांना. आणि बाकीच्या ज्या 500 कोटी दिल्या आहेत, कशात दिल्या आहेत? तुम्ही हमी भाव द्या त्यांना, काही सल्ल्याची गरज नाही. शेतकरी स्वतःच खूप हुशार आहे आणि शेतकरी जेव्हा चांगला पिकवतो, त्याला तुम्ही जर भाव नाही दिला तर तो फार नाराज आणि आर्थिक संकटात जातो. त्यामुळे अजित पवारांनी जे अर्थसंकल्प जाहीर केला आहे ते फार फसवा आहे आणि शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसलं आहे. लाडक्या बहिणींना 2100 रुपये, लाडक्या बहिणींना सगळे पैसे दिले आहे आणि महाराष्ट्राची तिजोरी ही खाली केली आहे आणि त्याच्यामुळे सगळं नुकसान झालेलं आहे. म्हणून शेतकऱ्यांचा जे महाराष्ट्राचा पाठीचा कणा आहे तो मोडण्याचा ही सरकार जास्तीत जास्त भर देत आहे. कर्जमाफी त्यांच्या झाली होती त्यांना, त्यासोबतच त्यांनी जे जाहीरनाम्यात कर्जमाफी दिली होती, म्हणजे जाहीर केली होती, ते कर्जमाफी त्यांनी या बजेटमध्ये मांडली नाही आहे. आणि तुरीचा भाव, सोयाबीनला भाव आणि कापसाचा फार बेकार परिस्थिती आहे. आणि त्यांनी सांगितलं होतं की 20% आम्ही जी भर आहे ती आम्ही जी तफावत आहे ती आम्ही भरून काढू, पण त्या बजेटमध्ये यांनी काहीच बोलले नाही आहे. त्याच्यामुळे शेतकरी फार अडचणीत आलेला आहे आणि पुढे शेतकऱ्यांचा काळ फार वाईट येईल आणि शेतकरी हा नेस्तनाबूत होईल असं मला वाटतंय.